तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना धक्का बसला, त्यामुळे महागाई भत्ता वाढीबाबत सरकारकडून कोणती घोषणा करण्यात आलेली नाही. मात्र विविध माध्यमांनी दिलेल्या उत्तरानुसार सरकार लवकरच महागाई भत्ता डी आणि महागाई भत्ता डी आर वाढण्याची घोषणा करू शकते. गेल्या वर्षी केंद्र सरकारने ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महागाई भत्ता वाढण्याची घोषणा केली होती. महागाई भत्ता तीन टक्केपर्यंत वाढू शकतो. मीडिया रिपोर्टनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ होऊ शकते. गेल्या महिन्यात Confederation of Central Government Employees and वर्क्सने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहून महागाई भत्त्यात वाढीची घोषणा करण्यास विनं होत असलेल्या विलंबाबाबत चिंता व्यक्त केली होती. डी ए जाहीर करण्यास उशीर झाल्याने कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये असंतोष आहे आणि अनेक उत्सव जवळ येत असून P A P S B performance linked bonus आणि ॲडहॉक बोनसही जाहीर करण्यात येणार असल्याचं महासंघाने पत्रात म्हटले आहे. वाढती महागाई आणि महागाईचा सामना करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना मदत करण्यासाठी केंद्र सरकार वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये महागाई भत्ता जाहीर करते. सध्या केंद्र सरकारने कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला समजली असेल. एवढं आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.